नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्नाला रिव्हिजन मारणार आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, भारतामधील पहिली वॉटर युनिव्हर्सिटी सुरू करणारं राज्य कोणतं आहे? बघा, वॉटर युनिव्हर्सिटी सुरू करणारं राज्य कोणतं आहे असा प्रश्न आहे. तर मित्रांनो, ओडिसा हे राज्य बघा भारतामधील पहिली वॉटर युनिव्हर्सिटी सुरू करणारं राज्य आहे. आणि मित्रांनो, ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. मी तुम्हाला तीन सेकंद देणार आहे. भारताच्या बावीसाव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? चला त्या पटकन आपल्याला तीन सेकंद उत्तर देण्यासाठी मिळतील. तर बावीसाव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत मित्रांनो? ऑप्शन क्रमांक बी ऋतुराज अवस्थी आहेत. ऑप्शन क्रमांक बी ऋतुराज अवस्थी आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिलं महिला केंद्रित I S O प्रमाणित बघा दोन हजार पंधरा प्रमाणित नऊ हजार एक दोन हजार पंधरा प्रमाणपत्र प्राप्त करणारं महिला पोलीस स्टेशन कोणतं ठरलं आहे? अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन आहे. याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो कोणतं ठरलेलं आहे? भोपाळ हे पहा पहिलं पोलीस स्टेशन ठरलेलं आहे. कोणतं? भोपाळ. नेक्स्ट आहे पहा, एकोणीसशे छत्तीसच्या सालच्या फैजपूर या ठिकाणामधील राष्ट्रसभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? एकोणीसशे छत्तीस साली झालं होतं त्याचे त्याचं राईट आन्सर आहे बघा जवाहरलाल नेहरू होते. लक्षात ठेवा, पंडित जवाहरलाल नेहरू हे फैजपूर या ठिकाणामध्ये राष्ट्रसभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. ते कधी झालं होतं पहा, एकोणीसशे छत्तीसमध्ये झालं होतं. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतामध्ये प्रकाशित झालेलं काय प्रश्न आहे बघा, भारतामध्ये प्रकाशित झालेलं पहिलं वर्तमानपत्र कोणतं आहे? The Bengal Gazette, the Calcutta Gazette, Amrita Bazar Patrika का मुंबई समाचार? याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक आहे the Bengal gazette. हे बघा भारतामध्ये प्रकाशित झालेलं पहिलं वर्तमानपत्र होतं. कोणतं? The Bengal gazette हे होतं. नेक्स्ट आहे, खालीलपैकी भारताच्या काय प्रश्न आहे, खालीलपैकी भारताच्या माध्यमातून कोणतं वृत्त गेलं आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे. तर भारताच्या माध्यमातून मित्रांनो कर्कवृत्त गेलेलं आहे. ऑप्शन क्रमांक बी भारताच्या माध्यमातून बघा कर्कवृत्त हे गेलेलं आहे. टिंबटिंबनुसार काय प्रश्न आहे बघा, टिंबटिंबनुसार पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते. टिंबटिंबनुसार पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते. त्या ठिकाणी विचारले कोणता ग्राम पोलीस अधिनियम आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट. कधी? महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्टनुसार पोलीस पाटलाची नियुक्ती या ठिकाणी केली जाते. पुढचा प्रश्न आहे, भारतामधील पहिला गांजा औषध प्रकल्प कोणत्या ठिकाणी उभारण्यात आला आहे? तर भारतामधील पहिला गांजा औषध प्रकल्प मित्रांनो याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी जम्मू काश्मीरमध्ये हा उभारण्यात आलेला आहे. खालीलपैकी मराठी चित्रपट मराठी वृत्तपत्राचे जनक कोण आहेत? पहा, वृत्तपत्राचे चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहेत? दादासाहेब फाळके आहेत. आणि मराठी वृत्तपत्राचे जनक कोण आहेत? एकदम सोपा क्वेश्चन आहे. बरोबर उत्तर आहे बघा बाळशास्त्री जांभेकर हे आपलं बरोबर उत्तर आहे बघा. मराठी वृत्तपत्राचे जनक कोण आहेत? बाळशास्त्री जांभेकर हे आहेत. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, जागतिक साक्षरता दिवस कधी असतो? जागतिक साक्षरता दिवस हा कधी असतो? आठ मार्च, एक डिसेंबर, अठ्ठावीस सप्टेंबर का आठ सप्टेंबर? याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक डी. बघा, आठ सप्टेंबरला आपल्याला जागतिक साक्षरता दिवस पाहायला मिळतो. कधी? आठ सप्टेंबरला. पुढचा प्रश्न मित्रांनो, पंडित नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव काय? पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव काय आहे? याचा राईट आन्सर आहे मित्रांनो शांतिवन. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे शांतिवन. नेक्स्ट आहे बघा, महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी असतं? महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी असतं? नागपूर, मुंबई, छत्रपती संभाजीनगर का पुणे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो नागपूरमध्ये आपलं हिवाळी अधिवेशन पार पडत असतं बघा नागपूरमध्ये. पुढचा प्रश्न आहे आपल्यासमोर, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण ऑप्शन क्रमांक सी साताऱ्यामध्ये. बघा महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवायचं बघा सातारा जिल्हा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शिखांचं पवित्र सुवर्ण मंदिर हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? कोणतं? शिखांचं पवित्र सुवर्ण मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. चंदीगड, अमृतसर, लाहोर का नांदेड? चला द्या उत्तर. व्हिडिओ पॉज करून याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा सगळ्यांनी. बरोबर आहे. तर मित्रांनो शिखांचं पवित्र सुवर्ण मंदिर हे अमृतसर या ठिकाणी स्थित आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन क्रमांक बी आपलं बरोबर आन्सर आहे, अमृतसर या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे पहा, सूर्यमालेमधील सूर्यात सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर आपल्याला मित्रांनो या ठिकाणी सूर्यमालेमधील सूर्याला सर्वात जवळचा ग्रह विचारला आहे, पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह नाही विचारला, यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. तर मित्रांनो बुध, लक्षात ठेवा मित्रांनो, बुध हा या ठिकाणी बघा सर्वात जवळचा ग्रह आहे सूर्याला. खालीलपैकी कोणतं शहर हे गोदावरी नदीच्या काठी नाही? खालीलपैकी कोणतं शहर गोदावरी नदीच्या काठावर नाही? नाशिक, नांदेड, पैठण, पंढरपूर. तर याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी पंढरपूर. लक्षात ठेवा मित्रांनो, बाकीचे सर्व शहरे पैठण, नांदेड आणि नाशिक हे बघा गोदावरी नदीच्या काठावर असलेले शहर आहेत. नेक्स्ट आहे बघा, टू the last bullet. काय प्रश्न आहे? टू the last bullet हे पुस्तक कोणाच्या जीवनावर आधार आहे आधारित आहे? टू the last bullet याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी अशोक कामटे. लक्षात ठेवायचं अशोक कामटे यांच्या जीवनावर आधारित आहे. कडधान्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण कशाचं असतं? कडधान्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण कशाचं असतं पहा, प्रथिने असतात, जीवनसत्व असतात, कार्बोहायड्रेट असतात का खनिजे असतात? मित्रांनो कडधान्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण पाहिलं तर आपल्याला प्रोटीन्स या ठिकाणी पाहायला मिळतात. लक्षात ठेवा प्रथिने. ब्राह्मो समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? महात्मा ज्योतिबा फुले, गोपाळ गणेश आगरकर, राजाराम मोहन राय का यापैकी नाही? याचा राईट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. मित्रांनो एक पुढचा प्रश्न काय बघा, नारायण मूर्ती हे कोणत्या कंपनीचे संस्थापक आहेत? आपल्याला विचारलंय नारायण मूर्ती. मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इन्फोसिस. लक्षात ठेवा इन्फोसिस या कंपनीचे संस्थापक आहेत.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो पहा, दर्गा अजमेर शरीफ कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणता? दर्गा अजमेर शरीफ. तर मित्रांनो हे राजस्थान राज्यामध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे, दर्गा अजमेर शरीफ हे राजस्थान राज्यामध्ये आहे. भारतामध्ये सर्वप्रथम लोक आयुक्त ही जी काही संस्था आहे ही कोणत्या ठिकाणी अस्तित्वामध्ये आली? भारतात सर्वप्रथम लोक आयुक्त ही संस्था कोणत्या ठिकाणी अस्तित्वामध्ये आली? बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी, ही आपल्या महाराष्ट्रामध्येच अस्तित्वामध्ये आलेली आहे. नेक्स्ट बघा, इंडियन मिलिटरी अकॅडमी टिंबटिंब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. इंडियन मिलिटरी अकॅडमी विचारलंय, त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी डेहराडूनमध्ये पहा आपल्याला इंडियन मिलिटरी अकॅडमी आपल्याला पाहायला मिळते. पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो N D A N D N यालाच आपण म्हणतो बघा national defence academy, Maharashtra police academy Nashik जिल्ह्यामध्ये पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो या ठिकाणी बघा, मराठी भाषेमधील ळ या वर्णाचं वैशिष्ट्य कोणतं आहे? मराठी भाषेमध्ये जो का ळ वर्ण आहे मित्रांनो, या ळ वर्णाचं वैशिष्ट्य कोणतं आहे? त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हा काय बघा स्वतंत्र वर्ण आहे. लक्षात ठेवायचं, ळ हा वर्ण स्वतंत्र वर्ण आहे. पुढचा प्रश्न बघा, अप्पलपोटा म्हणजे काय? काय प्रश्न आहे? अप्पलपोटा म्हणजे काय? स्वतःचा फायदा करणे, यालाच म्हणतो आपण अप्पलपोटा. पुढचा प्रश्न बघा, साऱ्यांनी मनसोक्त हसावे यातील आपल्याला प्रयोग ओळखायचे बघा. साऱ्यांनी मनसोक्त हसावे यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे मित्रांनो. चला ओळखा पटकन. त्याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, यामध्ये बघा भावे प्रयोग आहे. लक्षात ठेवायचं आहे भावे प्रयोग आहे. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा. अशाच प्रकारचे तुम्हाला पोलीस भरतीसाठी उपयुक्त प्रश्नपत्रिका मिळणार आहेत, त्यामुळे लगेच बेल आयकॉन ऑन करा, लाईक करून ठेवा आणि व्हिडिओ सेव्हसुद्धा करून ठेवा. पुढील शब्दाचा आपल्याला लिंग ओळखायचं आहे लाहोर. तर लाहोर हे कोणत्या प्रकारचा लिंग आहे आपल्याला या ठिकाणी ओळखायला लावलं आहे. याचा करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी, बघा नपुसकलिंगी बघा ते लाहोर. आलं लक्षात. कमळ शब्दाला समानार्थी नसलेला शब्द या ठिकाणी विचारलेला आहे. तर बघा कमळ या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक सी वायस. बाकीचे बघा राजीव, अंबोज आणि सरोज हे कमळ शब्दाला समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा, युद्धाला भिनारा. काय प्रश्न आहे बघा, युद्धाला भिनारा या शब्दसमूहासाठी कोणता शब्द येईल? तर याचं करेक्ट उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी रणभिरू. लक्षात ठेवा, युद्धाला भिनारा याला आपण काय म्हणतो? रणभिरू असं म्हणतो. विभक्तीचे किती प्रकार आहेत? तर मित्रांनो विभक्तीचे किती प्रकार आहेत सांगा पटकन उत्तर. याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी विभक्तीचे बघा आठ प्रकार आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे आठ आहे. नेक्स्ट आहे बघा, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो असं विचारलंय. त्याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी वर्ण असं म्हणतो. लक्षात ठेवायचं आहे वर्ण. नेक्स्ट बघा, तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेला याचा आपल्याला अर्थ ओळखायचा आहे. तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेला, याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए द्विकल्प. तिन्ही पण बाजूने पाण्याने वेढलेला याला द्विकल्प असं म्हणतो. भाजीपाला या समास शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे भाजीपाला. तर भाजीपाला काय मित्रांनो? समाहार द्वंद्व आहे, बरोबर, समाहार द्वंद्व आहे भाजीपाला. नेक्स्ट बघा, राजवाडा या सामासिक शब्दाचा विग्रह आपल्याला करायचा आहे. राजवाडा, याचा करेक्ट आन्सर आहे बघा राजाचा वाडा. लक्षात ठेवा राजाचा वाडा. मी निबंध लिहिला आहे वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी निबंध लिहिला आहे तर याचा करेक्ट आन्सर आहे बघा पूर्ण वर्तमान काळ. मी निबंध लिहिला आहे या वाक्याचा काळ काय होईल बघा पूर्ण वर्तमान काळ होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, समीर निबंध लिहितो या वाक्यातील क्रियापदे कोणत्या प्रकारचं आहे? समीर निबंध लिहितो या वाक्यात क्रियापदे कोणत्या प्रकारचं आहे? तर सकर्मक क्रियापदे, ऑप्शन क्रमांक ए सकर्मक क्रियापदे बघा. समीर निबंध लिहितो कर्म यामध्ये. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, प्रश्नार्थक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. प्रश्नार्थक सर्वनाम त्या ठिकाणी कोण, डायरेक्ट प्रश्न तयार झाला. खालीलपैकी कोणतं नाम हे भाववाचक नाहीये? चांगुलपणा, वात्सल्य, हिमालय, गुलामगिरी. हे बघा चांगुलपणा भाववाचक आहे, वात्सल्य सुद्धा भाववाचक नाम आहे, गुलामगिरी सुद्धा. हिमालय मित्रांनो या ठिकाणी बघा भाववाचक नाम नाहीये, त्यामुळे या ठिकाणी हे ऑप्शन क्रमांक डी आपलं बरोबर होईल. तर मित्रांनो पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या झाडाचं लाकूड हे आगपेट्याच्या काड्या बनवण्यासाठी वापरलं जातं? तर पॉप्युलर, ऑप्शन क्रमांक तीन आपलं करेक्ट आन्सर होईल बघा. समजलं, पॉप्युलर. आगपेटीच्या काडीवर बघा फॉस्फरस पदार्थ असतो बघा, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, विदर्भाच्या टिंबटिंब भागामध्ये मोठ्या प्रमाणावर खनिज साठा आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर विदर्भाचा जो काही पूर्व भाग आहे या ठिकाणी आपल्याला मोठा खनिज साठा पाहायला मिळतो बघा, बरोबर. महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी खनिज मिळतं? तर मॅग्नीज, लक्षात ठेवा मित्रांनो, मॅग्नीज आहे भंडारा, नागपूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर लोह खनिज आहे चंद्रपूर, त्याच्यानंतर गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, सिंधुदुर्गमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. बॉक्साईटवर भरपूर वेळा प्रश्न विचारलेले आहेत. बॉक्साईट मित्रांनो कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, ठाणे, सांगली, सातारा दरम्यान पाहायला मिळतं आपल्याला. आणि मित्रांनो जे काही अभ्रक असतं हे पूर्व विदर्भामध्ये पाहायला मिळतं. या ठिकाणी आपल्याला जोड्या लावायच्या आहेत पहा. आता या ठिकाणी एकदम सोपा प्रश्न आहे, जोड्या लावा. ताडोबा आपल्याला माहिती आहे मित्रांनो कुठे आहे? ताडोबा आहे चंद्रपूरमध्ये बघा. पेज बघा नागपूर जिल्ह्यामध्ये. नवेगाव गाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कुठे आहे, तर गोंदियामध्ये बघा नवेगाव आहे. आणि गुगामल कुठे आहे मित्रांनो? तर गुगामल हे अमरावतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, लक्षात ठेवा गुगामल. संजय गांधी कुठे आहे? मुंबई उपनगर. चांदोली पण लक्षात ठेवा, सांगलीमध्ये आपल्याला चांदोली पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? कोणतं केंद्रीय कापूस संशोधन केंद्र? तर आपल्या सगळ्याला माहिती आहे नागपूरमध्ये मित्रांनो केंद्रीय कापूस संशोधन केंद्र आहे. आलं लक्षात. पांढरं सोनं कापसाला म्हणून ओळखलं जातं. पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून जर कोणता जिल्हा आहे तर यवतमाळ जिल्ह्याला मित्रांनो पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं, बरोबर. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, कापसाच्या पिकाला आवश्यक असणारी काळी कसदार मृदा आणि कोरडा हवामान आवश्यक असतं बघा, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. कॅल्शियम आणि पोटॅशने समृद्ध असलेली लॅटराईट माती बघा कापूस पिकवण्यासाठी योग्य आहे. आणि मित्रांनो दख्खनच्या पठाराच्या ज्वालामुखी भागामध्ये आपल्याला काळी माती पाहायला मिळते दख्खनच्या पठारावर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही विचारला आपल्याला? हरितगृह वायू कोणता नाही विचारले?
एकदम सोपा प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा सगळ्यांनी. ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल मित्रांनो खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. तर कोणता आहे मित्रांनो? हायड्रोजन. लक्षात ठेवायचं मित्रांनो हायड्रोजन. तर हरित वायू, हरितगृह वायू म्हणजे काय? तर पृथ्वीच्या पृष्ठभागाजवळ उष्णता या ठिकाणी बघा अडवण्यात येते. हरितगृह वायू कार्बन डायऑक्साईड, मिथेन, त्याच्यानंतर नायट्रस ऑक्साईड, क्लोरोफ्लोरोकार्बन आणि पाण्याची वाफ हे काय आहेत बघा हरितगृह वायू आहेत. आणि हायड्रोजन हा हरितगृह वायू नाही, लक्षात ठेवायचा हायड्रोजन, लक्षात ठेवायचा मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नागपूर हे शहर, काय प्रश्न आहे बघा, नागपूर हे शहर टिंबटिंबद्वारे संस्थापित केले गेले आणि नंतर ते टिंबटिंबच्या सत्तेखाली मराठा साम्राज्याचा भाग बनलं. तर लक्षात ठेवा मित्रांनो गोंड, लक्षात ठेवा नागपूर शहर गोंड गोंडद्वारे स्थापन केलं आणि नंतर ते भोसलेच्या सत्तेखाली मराठी साम्राज्याचा या ठिकाणी भाग बनलं होतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जगामध्ये एकूण किती महासागर आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जगामध्ये किती महासागर आहेत असा विचारलाय, तर पाच आहेत बघा, लक्षात ठेवा या ठिकाणी जगामध्ये पाच महासागर आहेत, लक्षात ठेवा. आणि ह्या महासागरांनी जवळजवळ पृथ्वीवरील एकाहत्तर टक्के भाग, किती एकाहत्तर टक्के भागा व्यापलेला आहे बघा. प्रत्येक महासागर अनेक समुद्र, उपसमुद्र, आखात इत्यादीमध्ये विभागलेला आहे. पाच महासागर कोणते आहेत बघा, पहिला आहे पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर, हिंदी महासागर, दक्षिण महासागर आणि आर्कटिक महासागर असे एकूण पाच महासागर आहेत. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामधील किती जिल्ह्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे? तर सर्वांना माहीत पाहिजे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामधील सात जिल्ह्यांना, लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त रत्नागिरी जिल्ह्याला दोनशे सदोतीस किलोमीटर, किती दोनशे सदोतीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. तर टोटल किती जिल्हे आहेत बघा, आपले सात जिल्हे आहेत. त्याच्यानंतर रायगड जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा असे बघा महत्त्वाचे महत्त्वाचे जे काही जिल्हे आहेत ते आपले पाठ असले पाहिजे मित्रांनो, समजलं? त्यानंतर मित्रांनो मुंबई उपनगर, मुंबई उपनगरला एकशे चौदा किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आहे. मुंबई शहरला सुद्धा आहे. पालघरला मित्रांनो एकशे दोन किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आहे. ठाणे जिल्ह्याला बघा पंचवीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आहे बघा, सर्वात कमी ठाणे जिल्ह्याला आहे. आणि महाराष्ट्राला टोटल बघा सातशे वीस, किती सातशे वीस किलोमीटर इतका समुद्र किनारा लाभलेला, किती सातशे वीस. पुढचा प्रश्न मित्रांनो, नाटू नाटू या गाण्याचे संगीतकार कोण आहेत? काय प्रश्न आहे बघा, नाटू नाटू. तर नाटू नाटूचे संगीतकार आहेत बघा एम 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 किरावानी. लक्षात ठेवा हे कोण आहेत बघा, नाटू नाटू या गाण्याचे संगीतकार आहेत. आलं लक्षात मित्रांनो. जो काही आर आर हा जो काही चित्रपट आहे बघा, हा भारतीय चित्रपटामधील ज्या त्याला बघा गोल्डन ग्लोब दोन हजार बावीसच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे बघा. आणि भारताला पहिल्यांदाच गोल्डन ग्लोब पुरस्कार मिळालेला आहे. आणि मित्रांनो तो आर आर चित्रपटामधलं हे नाटू नाटू गाणं आहे.
पुढचा प्रश्न मित्रांनो, दोन हजार तेवीस हे जे काय वर्ष आहे कोणतं वर्ष म्हणून साजरं केलं? तर दोन हजार तेवीस हे जे काय वर्ष आहे मित्रांनो हे जागतिक तृणधान्य वर्ष लक्षात ठेवायचं आहे आपल्याला म्हणून साजरं करण्यात आले बघा. या उपक्रमाच्या माध्यमामधून देशाच्या अंतर्गत तसेच जागतिक पातळीवर भरड धान्याचा वापर वाढवणे हे आपल्या या ठिकाणी उद्दिष्ट आहे बघा. संयुक्त राष्ट्र महासभेने मार्च दोन हजार एकवीसमध्ये आपल्या पंच्याहत्तरव्या अधिवेशनामध्ये दोन हजार तेवीस हे बाजरी आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी दोन हजार तेवीसचा कोणाला पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला नाही विचारले. तर काय प्रश्न विचारला या ठिकाणी, मिळालेला नाही विचारले. तर दीपक धर याचं करेक्ट आन्सर आहे बघा, यांना मिळालेला नाही बघा. दोन हजार तेवीसमध्ये बघा एकूण एकशे सहा पद्म पुरस्कार देण्यात आले, त्यापैकी पद्मविभूषण बघा सहा जणांना देण्यात आले, पद्मभूषण नऊ जणांना आणि पद्मश्री बघा एक्क्याण्णव जणांना देण्यात आलेले आहेत बघा. लक्षात आलं. पुढचा प्रश्न जर पाहिला, युनेस्कोचं आंतरराष्ट्रीय संस्थेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? युनेस्को या आंतरराष्ट्रीय संस्थेचं मुख्यालय आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर मित्रांनो युनेस्कोचं मुख्यालय पॅरिस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, लक्षात ठेवायचं बघा. आंतरराष्ट्रीय संघटना, त्यांचं स्थापना आणि मुख्यालय यावर बघा कॉमनली प्रश्न विचारले जातात, त्यामुळे एकदा रिव्हिजन मारूयात आपण. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी हे पण लक्षात ठेवा, त्याला आपण I am F म्हणतो, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली आहे बघा, मुख्यालय वॉशिंग्टन डी सीमध्ये अमेरिकेमध्ये बघा. त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्र संघटना, त्याला यू एन म्हणतो, यू एनची स्थापना सुद्धा बघा एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली, मुख्यालय बघा मित्रांनो न्यूयॉर्क या ठिकाणी स्थित आहे बघा, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो एक पॉईंट लक्षात ठेवा, जागतिक बँक, त्याला आपण वर्ल्ड बँक म्हणतो. तर वर्ल्ड बँकेची स्थापना सुद्धा एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली आहे, वॉशिंग्टनमध्ये तिचं मुख्यालय बघा अमेरिकेमध्येच. त्यानंतर बघा वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, त्याला आपण म्हणतो जागतिक व्यापार संघटना, स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव. कधी झालेली मित्रांनो स्थापना? एकोणीसशे पंच्याण्णवला स्थापना झालेली आहे, लक्षात ठेवायचं आहे बघा. त्याच्यानंतर तिचं मुख्यालय जिनेवा स्वित्झर्लंडमध्ये बघा. युनेस्कोची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली आपण पाहिलं आत्ताच, आणि पॅरिस फ्रान्समध्ये तिचं मुख्यालय पहा. इंटरपोलची सुद्धा स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली. जागतिक कामगार संघटना, हे जे काही महत्त्वाचे आहेत मित्रांनो, हे सगळ्या संघटना पाठ असल्या पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, भारतामधील पाण्याखालून धावणारी मेट्रो ट्रेन ही कोणत्या ठिकाणी चालू झाली? बघा पाण्याखालून विचारलं आपल्याला, तर कोलकाता, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, कोलकाता या ठिकाणी. भारतामधील पहिली पाण्याखालून धावणारी मेट्रो ट्रेन बघा कोलकाता हुगळी या नदी खालून सुरू झालेली पहा. आलं लक्षात. कोलकाता मेट्रो भारतामधील पहिली मेट्रो आहे, हिची सुरुवात बघा एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झाली होती. कधी? एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झाली होती, हे पण पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रामधील पहिली मेट्रो बघा मुंबई या ठिकाणी दोन हजार चौदाला चालू झाली होती, दोन हजार चौदाला, हे पण लक्षात ठेवा. आणि भारतामधील पहिली रेल्वे बोरीबंदर ते ठाणे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला धावली होती.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतामधील सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी कोणती आहे? तर एन टी पी सी. आलं लक्षात मित्रांनो, एन टी पी सी ही जी काय कंपनी मित्रांनो ही सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी बघा. एन टी पी सीचा लॉंग फॉर्म काय होतो? नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन, बरोबर. ही एक भारतीय सार्वजनिक क्षेत्रामधील उपक्रम आहे जो वीज निर्मिती करतो बघा. एन टी पी सीचं मुख्य कार्यालय बघा दिल्लीमध्ये. एन टी पी सीचं मुख्य कार्य काय बघा, राज्य विद्युत मंडळासाठी वीज निर्मिती आणि वितरण करणे. सगळे पॉईंट आपण या ठिकाणी कव्हर केले. नेक्स्ट बघा, इस्रोला नासाकडून दोन हजार तेवीसमध्ये कोणता उपग्रह प्राप्त झालेला आहे? काय प्रश्न आहे? इस्रोला नासाकडून दोन हजार तेवीसमध्ये कोणता उपग्रह प्राप्त झाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट आन्सर येईल बघा, N I S A R, बरोबर, इस्रोला प्राप्त झालेला बघा. याचा लॉंग फॉर्म काय होतं बघा, NASA ISRO synthetic aperture radar. तर मित्रांनो इस्रोविषयी प्रश्न पण विचारले जातात, लक्षात ठेवा. इस्रोचे अध्यक्ष कोण आहे सध्याचे? एस सोमनाथ. आलं लक्षात, एस सोमनाथ हे इस्रोचे अध्यक्ष आहेत. आलं लक्षात. इस्रोची जी काही स्थापना आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झालेली बघा, बरोबर. इस्रोची बघा चंद्रयान तीन आपलं जे काय त्याची मोहीम यशस्वीरित्या चंद्राच्या पृष्ठभागावर उतरलेली सुद्धा आहे बघा. आणि भारताने चंद्रयानवर प्रश्न आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर तारीख लक्षात ठेवा तेवीस ऑगस्ट बघा, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला चंद्रयान तीन मोहीम यशस्वीरित्या या ठिकाणी बघा चंद्रावर उतरली होती, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी भारतीय नोबेल प्राईज विजेते कोण नाहीत विचारलंय, कोण नाहीत विचारलंय तर या ठिकाणी बघा आर स्वामीनाथन, आर स्वामीनाथन हे या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, आलं लक्षात. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? तर लक्षात ठेवा विनोबा भावे, ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट आन्सर होईल. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय विनोबा भावे होते. यांना भूदान चळवळीचे जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं बघा, लक्षात ठेवायचे बघा. आणि दोन हजार तेवीसमध्ये रवी कन्नन यांना दोन हजार तेवीसचा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे रॅमन मॅगसेसे. मित्रांनो रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा लोकसेवा, सार्वजनिक सेवा, पत्रकारिता, साहित्य, कला इत्यादी क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो आणि एकतीस ऑगस्टला हा पुरस्कार देण्यात येतो, हे पण लक्षात ठेवायचे बघा. आणि या पुरस्काराला आशियामधील नोबेल पुरस्कार म्हणून सुद्धा ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी महाराष्ट्रातील भारतरत्न कोण नाहीत? खालीलपैकी कोण नाहीत तर भारतरत्न नाही तर वि स खांडेकर, लक्षात ठेवा वि स खांडेकर. वि स खांडेकर हे महाराष्ट्रामधील भारतरत्न व्यक्ती नाहीत बघा. वि स खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती म्हणून त्यांना ओळखलं जातं. आणि मित्रांनो आत्तापर्यंत नऊ महाराष्ट्रीयन व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले बघा, बरोबर. सर्वात पहिल्यांदा बघा महर्षी धोंडो केशव कर्वे यांना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये हा पुरस्कार देण्यात आला होता. त्यानंतर विनोबा भावे यांना देण्यात आला होता. त्याच्यानंतर मित्रांनो पावा काणे यांना देण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकोणीसशे नव्वदमध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला होता, लक्षात ठेवायचं आहे. जे आर डी टाटा यांना कधी देण्यात आला होता? एकोणीसशे ब्याण्णवमध्ये, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मार्गरेट कोर्ट ह्या कुठल्या खेळाशी संबंधित आहेत? मार्गरेट कोर्ट तर मित्रांनो ह्या टेनिस या खेळाशी संदर्भामध्ये, हे पण लक्षात ठेवायचे बघा. जे काही महत्त्वाचे खेळ असतील आणि त्यांचे खेळाडू कोणत्या संदर्भामध्ये आहेत, हे पाठ करून ठेवायचं आहे आपल्याला. कपिल देव क्रिकेट संदर्भामध्ये आहेत. मिल्खा सिंग कोण आहेत बघा, धावक आहे. मिताली राज क्रिकेट खेळती बघा, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा. हा सानिया मिर्झा बघा टेनिस खेळाशी संदर्भामध्ये, दीपा कर्माकर जिमनॅस्टिक आहे, आदिती अशोक गोल्फ खेळाशी संदर्भामध्ये, अन्नू राणी भालाफेक, त्याच्यानंतर नीरज चोपडासुद्धा भालाफेक, हरमप्रीत कौर बघा क्रिकेट या खेळाशी संदर्भामध्ये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीसचा विजेता देश कोण आहे? फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीसचा अर्जेंटिना हा देश आहे, लक्षात ठेवायचा आहे अर्जेंटिना. दोन हजार बावीसचा जो काही कप आहे बघा अर्जेंटिनाने जिंकलेला आहे बघा.